हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि आजचं सुद्धा ब्लॉग आपलो भात लावणीचोच होतो. तर आज आमका संपूर्ण शेती लावून संपवची होती, कारण ट्रॅक्टरवाल्यांका परत परत टाईम भेटणार नाही. तर म्हणून मी आणि अण्णान आम्ही दोघांनी पण कामावर सुट्टी घेतलेली आहो. तर आता जो मी तरवो लावतोय त्या भाताचं नाव चिंटू असा. नाव ऐकान जरा हसाका दिला असताला, पण होय ह्या भाताचं नाव चिंटूच असा. हयसर मी दोन पेंटी एवढो तरवो लावलोय आणि अण्णा तिकडून निरोप घेऊन इलो की इकडे आपल्या वालय लावचा असा, त्याच्यामुळे गेलय आणि वालायचे पेंढी घेऊन इलय. आणि आधी जो चिंटू नावाचा तरवो लावलेला आहे त्याचे सगळे आवे काढून घेतले पटापट. तेवढ्यात माका असा समजला की ट्रॅक्टरवाल्या दादाक कासवाचा छोटा पिल्लू सापडला हा. तर आपण पण जाऊया बघू कसा असा कासवाचा पिल्लू ता. आमका दरवर्षी कासव भेटतच शेते नांगरणी करताना आणि ह्या वर्षी पण आमका कासवाचा पिल्लू भेटला. बघूया कसा असा. ह्या बघा कासवाचा छोटासा पिल्लू किती मस्त आहे ना बिचारा. नशीब ट्रॅक्टरच्या दातांखाली भेटत नाही म्हणून. एका तांब्यात पाणी भरून त्याच्यात त्या कासवाच्या पिल्लाक ठेवलंय. तर बऱ्यापैकी असं चलत होता, म्हणजे हात पाय हलवत होता, म्हणजे त्याची तब्येत ओके असा, त्याका कायच लागाक नाही असा. पाणी काढून टाकल्यावर एकदम निवांत गप्प बसला आणि डोळे वरती करून बघता काय ह्या माका सोडता की ठेवता. नंतर मग ज्या कोपऱ्यात ट्रॅक्टरने नांगरणी करूची नव्हती त्या कोपऱ्यात आम्ही तेका सोडून दिला आणि परत कामाक लागलो. तोपर्यंत इकडे अण्णा काकी चाय पण घेऊन इलेली, तर चाय पण पिलो आणि पुन्हा कामाक सुरुवात केलो.
थोड्या वेळान पावसाची एक सर येऊन गेलेली आणि मोबाईल ज्या पिशवीत ठेवलेला आहे त्याच्यावर पूर्ण पाणी होता, त्याच्यामुळे तो व्हिडिओमध्ये असे थेंब थेंब दिसतात सगळीकडे. तर ही इकडे लावणी करत होती आणि मी सांगितले की थोडं वेळ मी तुमची शूटिंग करते म्हणून, कारण ट्रायपॉड वगैरे सगळं भरून ठेवलेलं आहे पिशवीत. बघता बघता पाऊस जोराचं येऊन गेलो आणि इकडे अण्णा वरच्या कोपऱ्यातले पेंडिये जाऊन स्वतः घेऊन येत होतो, ह्यांचा काम थांबान राहता नाही म्हणून. पाऊस थोड्या वेळासाठी गेलेलो म्हणून परत ट्रायपॉडला मोबाईल सेट केलं आहे आणि मी पण गेले तरवो लावक. अण्णा आणि मी आम्ही दोघांनी एका साईडचं तरवो लावून घेतलं आणि बाकीची ती तिघा जण त्या साईडला लावून गेली.
लय लावू नको कधी येऊ चारच लाव, खूप लावायचं आता. चार तर दोनच लाव. पहिलं पोळा करतो ना.
त्यांका पण थोडीशी मदत करूया म्हणून मी वरती गेलंय आणि थोडंसं त्यांचो पण भाग लावून दिलंय.
आता बरोबर लेवल झालेली आणि बऱ्यापैकी कोपरो लावून पण झालेलो आमचो. हाताचो चिखल मोबाईलाक लागता नाही म्हणून हात मस्तपैकी कोपऱ्यातल्या पाण्यात धुतलंय आणि मोबाईल काढून घेतलंय हातात, कारण आता सगळा लावून झालेला बऱ्यापैकी. ट्रॅक्टरवाल्या दादाचो ट्रॅक्टर बंद पडलेलो फॅनाचो पट्टो तुटल्यामुळे, त्याच्यामुळे तो घरात जाऊक गेलो आणि म्हणून आमचं काम इकडे थांबला. आज आमची शेती पूर्ण लावून होऊक नाही, तर ही पण घरात जाऊन निघाली. आणि पावसान पण काळोख केलेलो बऱ्यापैकी. अजून वेळ होऊक नव्हती, सहा सहाच वाजलेले नुकते. म्हणून अण्णा म्हणाक लागलो काळोख पडाक नाही तर आम्ही थोडं तरवो काढूया, म्हणून अण्णा तरवो काढून निघालो आणि ही दोघा जण घरात जाऊक गेली. आमचा काम संपला आणि ह्यो पक्षी कुठलो ह्याचं नाव नाही माका माहीत, पण ह्यो किडे शोधू गेलो असत कदाचित. तुमका ही व्हाईट कलरची अंडी दिसतात, ही कोक्यांची अंडी असत. कोके म्हणजे हे वर्षभर जमिनीच्या खाली असतात आणि पाऊस लागान जमीन जेव्हा उमळता तेव्हा ते वरती येतात असे. वरच्या कोपऱ्यात अण्णा एकटोच तरवो काढत होतो, तर मी पण म्हटलं अण्णाबरोबर तरवो काढूक जाऊया, कारण अजून पण काळोख नाही होऊक असा तसं. पाऊस बऱ्यापैकी मोठो लागत होतो, त्याच्यामुळे मोबाईल असो खाली खाली पडत गेलो. किती मोठ्यान पाऊस इलो हा बघा, झाडा सगळी हलतात, तिकडे माड वगैरे मोठ्यान आवाज येत होतो सगळीकडनं.
एका सेकंदासाठी ह्यो पण विचार मनात येऊन गेलो की रेनकोट जर बांधलो नसतंय ना तर तो पण उडान गेलो असतो पावसाबरोबर. पावसात काय हवं तसं तरव काढूक भेटत नव्हतं. अन्नाक मी सांगितले की चल आता आपण घरात जाऊया, पुरे झालो तरव. पाऊस काय जाणाऱ्यातलो दिसत नव्हतो, म्हणून आजच्या दिवसाचं काम आम्ही थांबवलं आणि चाललो घरात. तुमका जर ब्लॉग आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नको. बाय.